भारतीय संस्कृतीमध्ये ज्याप्रमाणे विविधता आढळते त्याप्रमाणे पदार्थांमध्येही विविधता आढळते. त्यातील सर्वात जास्त पदार्थ म्हणजे गरम मसाले. पदार्थांमध्ये गरम मसाल्याचा वापर केल्याने पदार्थांचा स्वाद, चव तो उत्कृष्ट आणि चविष्ट बनतेच, त्याचप्रमाणे ते आपल्याला शरीरासाठी पण खूप हितकारक आणि आरोग्यदायी असते. पचनक्रियेसाठी आणि शरीरातील साखरेचे प्रमाणही व कोलेस्ट्रॉलही नियंत्रणात ठेवण्याचे काम हे करतात. त्यातीलच एक खास आपण रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे biryani masala. तुम्हा सर्वांचे KrutikasRecipe आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घरच्या घरी biryani masala कसा तयार करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता पाहून घेऊया. इथे मी पंधरा वेलची, हिरवी वेलची, छोटी वेलची घेतलेली आहे, तीन मोठी वेलची घेतलेली आहे, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे असे घेतलेले आहेत, एक मोठा चमचा शहाजिरा घेतलेला आहे, दोन जावित्रीचे तुकडे करून असे घेतले आहेत, दोन चक्रीफूल घेतलेले आहेत, एक छोटा तुकडा जायफळ घेतला आहे, दोन मोठे चमचे धणे घेतलेले आहेत, एक चमचा लवंग घेतलेला आहे, एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे, एक चमचा मी इथे कसुरी मेथी घेतलेली आहे, एक ते दीड चमचा जिरं घेतलेला आहे आणि चार ते पाच पानं मी तेजपत्त्याची घेतलेली आहे. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यात मी एक एक असे गरम मसाले घालून ते चांगले भाजणार आहे. सर्वप्रथम मी इथे धणे घालतेय, थोडे भाजतेय, खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला हे सर्व मसाले. हे अगदी फ्लेम गॅसचा मोठा नाही ठेवायचा, त्याच्यामुळे आपले मसाले करपले जातील. मध्यम आचेवरच हे मसाले आपल्याला भाजायचे आहेत, त्याच्यामुळे ते खरपूस होतील मस्तपैकी. आता ह्यात लवंग घालतेय, काळी मिरी घालतेय, जिरं घालते, हे दोन आपले स्टारफूल आणि एक छोटा तुकडा आपण जो जायफळचा घेतलाय तो घातलाय. खूप इझी रेसिपी आहे ही. ह्याच्यामध्ये तेजपत्त्याची पानं मी अशी तोडून घालतेय, जावित्री घालतेय, शहाजिरं, मोठी वेलची आणि ह्या आपल्या बारा ते पंधरा छोटी वेलची, दालचिनी, हे सर्व मस्तपैकी त्याचा सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आत्ताच त्याचा सुगंध फार छान सुटलेला आहे. अगदी जास्त करपेपर्यंत नाही भाजायचं आहे, ते थोडंसं असं क्रिस्पी झालं ना की बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि ताज्या गरम मसाल्याचा केव्हा पण आपण जर एखादी biryani किंवा पुलाव कोणताही काही करायचं असेल तेव्हा आपण ताजा गरम मसाला जेव्हा बनवतो ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो. अशा प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी biryani masala बनवाल तर तो कोणत्याही भाजी, चिकन, मटण किंवा biryani, पुलाव ह्यामध्ये सुद्धा घातला तरी त्याची चव एकदम अप्रतिम येते. तर हे मसाले आपले छान भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. सर्वात शेवटी आपल्याला कसुरी मेथी ॲड करायची आहे, त्याचा फ्लेवर पण खूप छान येतो आपल्या मसाल्याला. थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं परतून झालं ना की आपला गॅस बंद करायचा आणि हे जे मसाले आपण भाजलेले आहेत ते मस्तपैकी थोडंसं गार करून घ्यायचे, थंड करून घ्यायचे, गरम गरम नाही वाटायचं. तर मी फ्लेम बंद केलेली आहे. हे आपण थंड होईपर्यंत वाट बघूया. आता हा आपला भाजलेला जो गरम मसाला आहे तो थंड झालेला आहे, तो एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची मस्तपैकी बारीक पूड करून घेऊया.
आता आपली पूड वाटून झालेली आहे. बघा, उघडल्याबरोबर सुगंध इतका मस्त आलेला आहे ना, एक नंबर असा सुगंध आलेला आहे ताज्या ताज्या गरम मसाल्यांचा. तुम्ही पाहू शकता. हा जर ताजा मस्तपैकी biryani masala वापरून जर तुम्ही biryani कराल तर त्या बिर्याणीची चव अप्रतिम येते आणि सुगंध पण खूप भारी येतो. हा आपला घरगुती गरम मसाला किंवा biryani masala तयार झालेला आहे. अशाच प्रकारचा गरम मसाला तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि मस्तपैकी ह्या मसाल्याला हवाबंद डब्यात बंद करून ठेवायचा आणि तो वापरू शकतो आपण जेव्हा हवा तेव्हा आपण आपला हा घरगुती मसाला वापरू शकतो. आणि हा टिकतोही खूप छान, कारण तो आपण घरच्या घरी मस्तपैकी भाजून बनवलेला असतो, त्याच्यामुळे टिकतोही फार काळ तो. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.